डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी गोपाळ मस्के. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य प्रणित अमर भीम बहुउद्देशीय सामाजिक संस्था हंजगी यांच्या वतीने झालेल्या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी गोपाळ मस्के, कार्याध्यक्षपदी सुरेश घटकांबळे, उपाध्यक्ष खाजप्पा सोनकांबळे, सचिन पंकज मस्के, खजिनदार शशिकांत माने यांची निवड करण्यात आली. सन 2025ची बैठक विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नितीन माने, पॅंथर कुमार बनसोडे, भागण्णा माने, गोपीचंद सोनकांबळे, लक्ष्मण मस्के, राणुशा सोनकांबळे, अभिमन्यू माने, देवीदास सोनकांबळे, श्रीकांत ऐवळे, शिवाजी मस्के, भीमराव सोनकांबळे, गंगाधर माने, रामदास माने, रवींद्र घटकांबळे, बाबासाहेब माने यांच्या उपस्थितीत नवीन पदाधिकारी निवडले गेले. यावेळी बैठकीत मिरवणुकीसाठी असणारे नवीन नियम, पोलिसांना सहकार्य असावा, वाद्यांची मर्यादा, विविध सामाजिक उपक्रम यावर चर्चा करून मीटिंगची सांगता करण्यात आली. यावेळी समाजातील ज्येष्ठ पंच कट्टप्पा माने, अनिल मस्के, कट्टप्पा मस्के, समाजातील सर्व प्रमुख आजी माजी पदाधिकारी, महिला, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य मिरवणूक 16 एप्रिल 2025 रोजी ठीक 4 वाजता आहे, अशी नोंद भीम बांधवांनी घ्यावी, असे आवाहन ग्रामपंचायत सदस्य नितीन माने यांनी केले आहे.